शहरातील सरसनगर भागातील माउंट लिटेरा ही स्कूल प्राथमिक आणि माध्यमिक बेकायदेशीर चालू असून याबाबत ठोस पुराव्यांसह गंभीर वस्तुस्थिती शिक्षण अधिकारी उपशिक्षण अधिकारी महानगरपालिका शिक्षण विभाग आणि अतिक्रमण विभाग या सर्वच्या सर्व विभागाकडे मागील पाच वर्षांपासून देत असून देखील प्रशासन कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचे आणि माजी संचालक शालिनी प्रतिष्ठानचे सचिन कानडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे न्यूज मराठी अहमदनगर माझं नाव सचिन कानडे आजची मीट जी आलेली आहे ती आहे की सगळ्या कारवाई होते पण अहमदनगर मधल्या कुठल्याही कारवाई का होत नाही या संदर्भात आजची मीट घेण्यात आली होती तर या संदर्भामध्ये माळ्यामध्ये माउंट एडरेस्ट स्कूल स्कूलची शाळा चालते ती शाळा अनियमिततेने चालत आहे आणि त्यात कुठल्याही नामांकनाची पूर्तता त्यांनी केली नसल्यामुळे त्या शाळेवर कारवाई का होत नाही यासाठी मी आज प्लेसमिट घेतलेली आहे त्यासाठी उचित पुरावे त्यांना दिलेले आहेत योग्य पाहता जिल्हा परिषद मध्ये जे काही पत्रव्यवहार कॉर्पोरेशन शिक्षण मंडळाने केलेला आहे त्यांनी एक अहवाल दिलेला आहे की ही शाळा अकरा नामांकावर भरत नाही त्याच्यावर प्राथमिक मान्यता आणि त्याची मान्यता कॅन्सल होण्यासाठी अहवाल त्यांनी जिल्हा परिषदला दिला होता पण जिल्हा परिषदकडनं कुठलीही कारवाई होत नाही या संदर्भातच मला थोडी शाशंका आहे त्यासाठी मी आज ही प्लेसमिट घेतलेली आहे नमस्ते मागणी आहे की जिल्हा परिषद मध्ये जे काही पत्रव्यवहार शिक्षण मंडळाने केलेलं आहे अहमदनगर कॉर्पोरेशन शिक्षण मंडळाने केलेलं आहे त्या शिक्षण मंडळाने जो अहवाल दिला त्या अहवालाप्रमाणे कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे जर कारवाई आज झाली नाही तर माझं पुढचं आहे की मी लोकशाही मार्गाने तिथे उपोषण करणार आहे आणि मोर्चे नेणार आहे आणि जे काही माझ्याकडे मार्ग आहेत त्या मार्गाचा मी अवलंब करणार आहे